सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या या 100 फुटी रोडमधील जो रोड आहे त्याला डिवायडर आहे. या डिवायडरमध्ये ऑलरेडी जुनी असणारे हे लाईटचे पोल आता या गार्डनच्या मातीमध्ये मुजू लागलेत. या पोलमध्ये हे केबल पास करण्यासाठी जे होल आहेत, हे होलसुद्धा आता मातीत जाणार आहेत. हे पाईप सर्व जर पाईप मातीत चालल्या तर ह्या पाईप, ह्या पोल्स ह्या सडणार आहेत, कारण हे MS जातीतले आहेत. त्यामुळं हे पोल उद्या सडून पडणार आहेत. तर माझी रिक्वेस्ट आहे की या पोलला या जे काय मातीत घालण्यापेक्षा त्याच्या बाजूनं सिमेंट कॉन्क्रीटचं शोरिंग लावावं, जेणेकरून हे पोल कुजणार नाहीत, अगर खराब होणार नाहीत, अन्यथा अपघात होणार नाही, कुणाच्या अंगावर वगैरे पडणार नाहीत. अन्यथा असंच पोल ठेवले या मातीत तर निश्चितपणे हे पोल कुजणार आहेत. याची दक्षता महानगरपालिकेच्या स्ट्रीटलाईट विभागानं घेण्याची जरूरत आहे. फार महत्त्वाचा विषय आहे. अन्यथा हे पोल एक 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 करत असे जे पडा लागले तर आपलं नुकसान खूप मोठं होणार आहे. याची दखल घ्यावी हीच माझी आपणाला नम्र विनंती आहे.